स्वतःचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा म्हटलं की काम करणं आवश्यक असतं. कधी कधी काम हे स्वतःसाठी असतं तर बऱ्याचदा इतरांसाठी. म्हणजेच आपण नोकरी करतो. प्रत्येक नोकरी करणाऱ्या व्यक्तीला इच्छा असते स्वतःचे कौशल्य स्वतःसाठी वापरून एक साम्राज्य उभं करण्याची. पण त्यासाठी फक्त इच्छा असून उपयोग नाही, त्याच्या जोडीला लागतं धाडस आणि जिद्द. अशी धाडसाची आणि जिद्दीची इच्छा बाळगली होती सुप्रिया नाडणकर ताईंनी. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यशाळेतून मोफत प्रशिक्षण मिळालं आणि सोबत बचत गटातील इतर महिलांची साथ होतीच. त्यामुळेच उभा राहिला जिजाबाई कॉटन्स महिला उत्पादक बचत गट.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया सुभाष नाडणकर. आम्ही बचत गटातून काम चालू केलंय. बचत गटाचं नाव जिजाबाई महिला उत्पादक बचत गट. बचत गट चालू करायचं उद्दिष्ट म्हणजे महिलांना काम देणं आणि आपण दुसरीकडे जाऊन काम करण्यापेक्षा आपण स्वतःचा व्यवसाय उभा करणं. चेंबूरमधल्याच महिलांना एकत्र करून 30 एक महिला आम्ही एकत्र झालो आणि तिथं त्यांना हे बचत गटाची सर्व माहिती सांगितली की बचत गट आपण 100-100 रुपये काढले तरी आपण एक चांगली अमाऊंट तयार होऊ शकते. बचत गट स्थापन झाल्यानंतर आम्ही फक्त काही पैसे जमा करण्यासाठी हा बचत गट काढला नव्हता, तर काही व्यवसाय करण्यासाठी. तर मी महिलांना सांगितलं की आपण असा टॉप्स, कुर्तीज, बॅग जर बनवल्या तर आपण कुठे पण स्टॉल लावू शकतो आणि आपल्याला त्याच्यातनं थोडेफार पैसे मिळू शकतात. तर त्याच्यातून एवढ्या जेव्हा 20 बायका होत्या त्यातल्या फक्त 4च महिला माझ्याबरोबर तयार झाल्या की काम करण्यासाठी. तरी आम्ही 4 जरी महिला झाल्या तयार ते आम्ही मागे हटलो नाही की आम्ही हे काही करून दाखवणार, तेव्हा आमच्याबरोबर नंतर बायका येणारच हे विश्वास होता. BMC मधून लोन घेतलं, त्याच्यामधून सबसिडी भेटली. मग जे लोन घेतलं ते आम्ही मशनी घेतल्या, जागेसाठी खर्च केला, मग ते पण आम्ही व्यवस्थित फेडलं. म्हणजे BMC पण आपल्याला वारंवार मदत करत राहते, मग त्याचा पण आम्हाला सपोर्ट भेटतो. माझी तर अपेक्षा होती की मी आता तिथं 35 लेडीज काम करतात, तिथं 50 लेडीज, 100 लेडीज जोडून आम्ही जास्तीत जास्त महिलांना काम देऊ.
सुप्रियाताईंच्या या प्रवासाने त्यांनी स्वतःचं साम्राज्य उभं केलं. स्त्री सक्षमीकरणाचं एक नवीन उदाहरण घडवलं. त्यांच्या धाडसाने आणि जिद्दीने अनेक महिलांना प्रेरणा दिली. त्यांच्या यशाची कहाणी आज प्रत्येक गृहिणीसाठी प्रेरणादायी ठरेल.